सनातन संस्थेशी संबंध नसल्याचे नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी स्पष्ट केल्यामुळे या विषयावर आता पडदा पडला असून काँग्रेस राष्ट्रवादी मित्र पक्ष आघाडी आता एक संघ राहून बांदिवडेकरांचा प्रचार करेल अशी ग्वाही काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विकास सावंत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश गवस यांनी दिली आहे. कुडाळ इथं पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
30 दिवसापेक्षा कमी कालावधी राहिला असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही, कारण प्रचारासाठी आपण एक दिवस अगोदरच प्रचार थांबतो, त्यामुळे 30 दिवसापेक्षा कमी कालावधी आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्रित प्रचाराला बाहेर पडतील आणि प्रचारामध्ये प्रामुख्याने लोकसभेची निवडणूक असल्यामुळे लोकसभेशी संबंधित किंवा देशपातळीवरचे जे प्रश्न थेटपणे समाजाच्या दैनंदिन गोष्टींमध्ये ज्याचा सहभाग आहे, म्हणजे महागाई संदर्भात असतील किंवा बेरोजगारी संदर्भात अनेक प्रश्न आहेत, आणि त्याचबरोबर जे स्थानिक पातळीवरचे प्रश्न केंद्र पातळीवर सोडवले जाऊ शकत होते आणि जे सोडवले गेले नाहीत, या सगळ्या गोष्टींचा समावेश आमच्या या प्रचारामध्ये असेल. मगाशीच माझ्या अगोदर गवस साहेबांनी सुद्धा सांगितलं की आम्ही इथे कुठे वैयक्तिक स्वरूपाची टीका करणार नाही, असं जरी असलं तरी सुद्धा ज्यांना संधी मिळाली आहे किंवा ज्यांना संधी मिळाली होती अशी जी कोण मंडळी आहेत त्यांच्या कार्याच्या बाबतीमध्ये भाष्य करण्याचा अधिकार आम्हालाही एक मतदार म्हणून किंवा या जिल्ह्यातले नागरिक म्हणून आम्हालाही आहे, तो मात्र आम्ही निश्चित बजावणार. अन्यथा समाजामध्ये विविध घटकांना हे कळू शकणार नाही की या मंडळींनी केलेलं काम योग्य आहे की अयोग्य आहे, ही आमची भावना आहे. पण मला स्वतःला खात्री आहे की या मतदारसंघाची जर परंपरा आपण बघितली, अर्थात हा राजापूरचा मतदारसंघ आता रत्नागिरी सिंधुदुर्ग म्हणून ओळखला जातो, याचं कारण या पूर्वीच्या काळात राजापूर आणखी अर्धा लांजा म्हणजे 1.5 तालुका रत्नागिरी जिल्ह्यातला आणि बाकीचा सिंधुदुर्ग जिल्हा असा असलेला हा मतदारसंघ आता व्याप्तीच्या बाबतीमध्ये डिलिमिटेशन नंतर मोठा झालेला आहे आणि चिपळूण अर्ध्या चिपळूणपर्यंत पोहोचलेला आहे, ज्याच्यामध्ये रत्नागिरी, संगमेश्वर, लांजा, राजापूर ह्या सगळे तालुके येतात. त्यामुळे हा तालुका विस्तीर्ण अशा स्वरूपात पसरलेला आहे. त्या ठिकाणी काही भौगोलिक परिस्थितीनुरूप वेगळे प्रश्न असतीलही, नाही अशातला भाग नाही किंवा आहेत, त्याचाही उल्लेख आम्ही वारंवार आमच्या या कार्यक्रमामध्ये करू. आणि आम्ही नेमकं काय करणार आहोत, आमची नेमकी भूमिका काय राहणार आहे हे सुद्धा त्या ठिकाणी सांगण्यात येईल आमच्याकडून. आणि उमेदवार हे काँग्रेस पक्षाचे मूळचे असले आणि काँग्रेस पक्षाचा हात चिन्ह असलं तरी सुद्धा केवळ काँग्रेस पक्षाचे नाहीत, ही भावना आमच्या मनामध्ये कायमस्वरूपी असल्यामुळे सर्व मित्रपक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना सोबत घेऊनच हा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. आणि जे काही असा सुरुवातच झाली आहे. आपण पाहिलं आहे की ज्याला कॅरेक्टर असॅसिनेशन म्हणतात त्या प्रकारापासून ही सुरुवात झालेली आहे. उमेदवारावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न तो किती चुकीचा आहे काय हे या संदर्भात अगोदरच उमेदवारांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि तीच भूमिका त्यांची कायम आहे आणि ते सातत्याने अशा कुठल्याही जातीवादी शक्ती किंवा समाजामध्ये द्वेष पसरवणाऱ्या शक्तीच्या विरोधात जसा काँग्रेस पक्ष आहे तसा काँग्रेस मन म्हणून मी सुद्धा आहे, कारण व्यक्तिशाही आहे असं त्यांनी कालच वक्तव्य आपल्याला केलेलं माहिती असेल. त्यानुरूप या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टीवर मला वैयक्तिकरित्या विचाराल जिल्हा काँग्रेस अध्यक्ष म्हणून तर मी असं म्हणेन की या विषयावर आता यानंतर पडदाच पडला पाहिजे.